नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज प्रारब्ध म्हणजे काय, प्रारब्ध नक्की काय असतं हे समजून घेऊया. बघा, पूर्वजन्मी केलेले कर्म जी ह्या जन्मी फळरूपाने प्राप्त होतात, म्हणजे आपण जे फेडतो त्यालाच प्रारब्ध असे म्हणतात. बरे वाईट दोन्ही प्रकारची कर्माची फळं या जन्मात मिळत असतात. त्यामुळे जीव सुख दुःख भोगत असतो. सगळंच व्यवस्थित चाललेलं असतानाच अचानक काहीतरी वाईट घडणं यालाच प्रारब्ध म्हणतात. अचानक धनलाभ होऊन श्रीमंत होणं हे सुद्धा प्रारब्धाचेच एक लक्षण आहे. पूर्वजन्मी उत्तम काम करणाऱ्यास उत्तम फळ प्राप्त होतं, अधम कर्म करणाऱ्यास वाईट फळप्राप्ती होते. प्रारब्धशिवाय फळप्राप्ती होत नाही. धावपळ मेहनत करून जर फळप्राप्ती होत असती तर रस्त्याच्या कडेला दगड फोडणारे सगळ्यात जास्त मेहनत करतात. पुरुषार्थसुद्धा प्रारब्धाला मदत करत असतो. योग वशिष्ठाप्रमाणे श्रीरामाने सर्वात सोप्या शब्दात सांगितले आहे, जे काही न करता मिळतं आणि कितीही प्रयत्नाने मिळू शकत नाही याला प्रारब्ध म्हणतात. मनुष्य त्याच्या आयुष्यात असंख्य कर्म करतो. त्या सर्व कर्माचे परिणाम हळूहळू साठत जातात. ज्याप्रमाणे दरमहा ठराविक रक्कम बँकेत भरल्यास ती आपल्या खात्यात जमा होत राहते व खात्याचा बॅलन्स वाढत जातो, अगदी तसंच मनुष्याने केलेली कर्मे हळूहळू साठत जातात. कर्मफलाच्या खात्यातील या बॅलन्सच्या संचित असे म्हणतात. म्हणून मनुष्य जसे कर्म करत जातो तसतसे कर्मफलाचे रूपांतर संचितात होते व त्याचा बॅलन्स वाढत जातो. भारतीय तत्त्वविचारानुसार या संचितात मनुष्याचे जन्मोजन्मची कर्मे साठलेली असतात. संचिताचे भोग एकदम भोगणे शक्य नसते. यातील काही भोग आनंददायी तर काही दुःखद असतात. त्यामुळे कर्मफलाचे हे भोग मनुष्यास क्रमाक्रमाने भोगावे लागतात. संचितापैकी ज्या कर्माचे भोग भोगण्यास प्रारंभ होतो त्याला प्रारब्ध असे म्हणतात. संचित म्हणजे कर्मफलाचा महासागर आहे, तर प्रारब्ध म्हणजे किनाऱ्यावर येणाऱ्या लाटा. अथांग सागरातील जे पाणी प्रवाही होऊन किनाऱ्यावर प्रकट होतं त्याला आपण लाटा म्हणतो. ज्याप्रमाणे संचितातील असंख्य कर्मफलापैकी जी फले भोगण्यासाठी प्रकट होतात त्यास प्रारब्ध म्हणतात. कर्माचे काही परिणाम असे असतात की ते तत्क्षणी भोगावे लागतात, त्यास क्रियमाण असे म्हणतात. बघा, उदाहरणार्थ तापलेल्या तव्याला हात लावल्यास हात भाजतो. केलेल्या कर्माचे फल फळ तिथल्या तिथे भोगावे लागते. हे झाले क्रियमाण. यासोबतच संचिताच्या पेढीतील ज्या कर्मफलाचे भोग प्रारब्ध होऊन मनुष्य वर्तमानकाळी भोगत असतो त्याचाही समावेश क्रियमाणात होतो. संचित म्हणजे महासागर, प्रारब्ध म्हणजे लाटा व क्रियामान म्हणजे किनाऱ्यावर उभा असणाऱ्या मनुष्याच्या पायालाही त्या क्षणी स्पर्श करणारे लाटांचे पाणी. थोडक्यात संचित म्हणजे कर्माचा भूतकाळ, प्रारब्ध म्हणजे वर्तमानकाळ, तर क्रियामान म्हणजे चालू असणारे वर्तमानकाळ. एक गृहस्थाचा प्रश्न आहे बघा, प्रारब्ध म्हणजे काय? कर्तव्य कर्माचे फळ विपरीत का मिळतं? अतिवृद्ध गृहस्थ डोळ्यात पाणी आणून आपली दुर्दैवी हकीकत महाराजांना सांगू लागले. ते म्हणाले, महाराज, माझी पत्नी माझ्या तरुणपणीच गेली. माझे तीन मुले त्यावेळी लहान होते. लोक लग्नाचा आग्रह करू लागले, पण मुलांना सावत्रपणाचा धोका नको म्हणून मी पुन्हा लग्न केले नाही. मुलांच्या खाण्यापिण्याकडे, कपड्यालत्त्याकडे व शिक्षणाकडे मी स्वतः लक्ष देऊन त्यांना वाढवले. आता मुलांचे उत्तम चालले आहे. पण आता सुना आणि मुले मला म्हणतात, तुम्ही निघून जा, घराबाहेर चालते व्हा. हुंदका देत ते पुढे म्हणाले, महाराज, स्वतःच्या सुखाचा पूर्ण त्याग करून मुलांच्या बाबतीतले आपले कर्तव्य मी इतके मनापासून केले, त्याचे असे विपरीत फळ का मिळावे मला? म्हाताऱ्याची व्यथा ऐकून आजूबाजूच्या मंडळींनाही वाईट वाटले. प्रेमाने जवळ घेऊन महाराज त्यांना म्हणाले, अरे, मुलांनी असे करणे अगदी गैर आहे. खरंच ते त्यांच्या हिताचे पण नाही. तुम्हाला म्हातारपणात म्हातारपणी असे वागण्यात ते फार चुकत चूक करीत आहेत. त्यांचे असू द्या, पण तुम्ही शेवटी जो प्रश्न विचारला तो मात्र सुयुक्त नाही. असा विचार करा की कर्तव्य म्हणजे काय? मी जे करायला पाहिजे त्याचे नाव कर्तव्य. आता मी जर ते कर्तव्य करायलाच हवे तर तो म्हणजे दुसरा कसा वागतो याचा संबंध येतोच कुठे? म्हणजेच फळाचा संबंध येत नाही. कोणत्याही कर्माचे फळ प्रारब्धाप्रमाणेच मिळते. म्हणून तुम्ही आपले कर्तव्य चोखपणे केले पाहिजे याचे समाधान वाटू द्या आणि आजची स्थिती आपल्या प्रारब्धानुसार आलेली आहे हे ओळखून त्याला बद्दल खंत बाळगू नका. म्हणजे बघा, मनाला नामांत गुंतवा आणि आपले कल्याण करून घ्या. प्रारब्ध म्हणजे कृतकर्माचे फळ हे चांगले वा वाईट असू शकते. सुखाचे भोग आले तर माणसाला काही वाटत नाही, पण दुःखाचे प्रसंग आले की मनुष्य म्हणतो, मी देवाचे एवढे केले, मी अमक्या अमक्या देवांचे केले, सत्पुरुषाचे, मग मला असे दुःख का भोगावे लागले? पण त्याला हे समजत नाही की हा सर्व आपल्याच कर्माचा परिणाम आहे. त्याला देव किंवा संत काय करतील? समजा आपल्याला काही पैशाची जरुरी आहे आणि आपल्या अगदी जवळचा नातेवाईक एखाद्या मोठ्या बँकेचा मॅनेजर आहे, पण आपल्या स्वतःच्या नावावर बँकेत जर काहीच पैसे जमा नसतील तर तो काही करू शकत नाही. फारच झाले तर तो आपल्या खिशातून, स्वतःच्या खिशातून काही पैसे देईल. त्याचप्रमाणे आपल्या प्रारब्धात जर सुख नसेलच तर ते कुठून मिळणार? संत फार तर जरुरीप्रमाणे आपले दुःख स्वतः सोसून स्वतः दुःखाचा भार हलका करतील इतकेच. म्हणून आपल्या प्रारब्धाचे आलेल्या बऱ्या वाईट गोष्टी देहाने भोगाव्यात आणि मनाने भगवंताचे स्मरण ठेवावे. यालाच प्रारब्ध म्हणतात. बघा, निसर्गाचा नियम आहे, तुम्ही जे दुसऱ्याला देताल तेच दहा हजार पटीने तुमच्याकडे फिरून येत असते. त्यामुळे तुम्ही विचारपूर्वक वागा, सर्वांना समान वागू द्या. तुम्ही जसे वागताल तसेच फळ तुम्हाला मिळत जाणार. त्याच्यामुळे सर्वांशी प्रेमाने वागा, आपुलकीने वागा आणि भगवंताच्या नामस्मरणात राहा. तर हा होता प्रारब्धाविषयी मी सांगितलेली थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.